श्रीराम जयराम जय राम श्रीराम जयराम जय राम वीस ऑक्टोबर भगवंताला होता अर्पण तेथे सुख दुःखाचे नाही कारण रामास अर्पण हाच उपाय रामास अर्पण व्हावे त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे प्रयत्नांचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण उपास्य देवतेची करावी आठवण मनाने जावे त्यास शरण सद्गुरुसी झाला जो अनन्य त्यास पूजे करणे नाही अन्य सद्वृत्ती सद्गुण विकार हे सर्व करावे रामार्पण त्यानेच रामाचे होऊन राहणे जाण राजा पोटी पुत्र जन्मा आला राजपद हाती चालत आले त्याला तैसे आपण भावे रामार्पण विषयाचा न लागे तेथे ते लाग जान, मनाने भगवंतास जावे शरण देवारा दक्षता ठेवावी आपण अनन्य भावे रामास शरण तुझे बिना नाही मानणे काही अन्य ठेवा सदा मनी ध्यास दया एल राव रायास जे मा मना सकट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण परमार्थाचे मुख्य साधन शक्य तो न चुकू द्यावे अनुसंधान मुख्य करावे नामस्मरण हृदयी भगवंताचे ध्यान यावी नाही दुजा उपाय जाण सर्व काही करीत जावे परी भेवारी न गुंतावे ऐसे रहावे प्रपंचात जसा पाहुना वागे जगात भाय्य सृष्टी विषयाकार तेथे मन न गुंतू द्यावे जान, देह लावावा प्रपंची मन लावावे रामचरणी लोभ्याचे चित्त पैशावरी परिभेवार जसा करी तसे मन ठेवावे रामावरी प्रपंचात असावी हुशारी चित्त एकाग्र न व्हायला कारण विषय मानला आपण जाण घार फिरते आकाशात तसे चित्त राहते विषयात म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे वर जे स्वाभाविक आहे स्थिर एकाग्रतेस करणे साधन त्याला करणे जरूर नामस्मरण स्मरण एकाग्रतेस उपाय एकच खरा नामी प्रेमात ठेवा पुरा निश्चितपणा राखावा साधनात जोर आणावा विषयापासून निवृत्ती जडावी नामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती व्यवहारात असावी दक्षता परिराम चिंतित जावा सदा प्रपंचात असावे दक्ष तरी त्याचा चित्ती येऊ दे नये पक्ष परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले मुला बाळांचे करावे जतन रामाने दिलेले हे जाणून त्याच्या राहावे राम सेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा सदा राहावे सावध चित्त मनाने भजावा भगवन जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य जे जे काही माझे ते, ते जाणारे रामाचे राम त्यास सांभाळिता काळजीच सा कारण उरले नाही आता